शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. बरेच दिवसांनी तुम्हाला व्लॉगमध्ये भेटत आहे आणि सकाळचे वाजले आहेत सात. दोन चार दिवस काहीच व्लॉग केले नाहीत कारण <clears throat> shifting झालं आणि त्यानंतर मी गेले होते आईदादांकडे, दोन तीन दिवस तिथंच राहिले. काम होतं म्हणजे त्यांची पण औषधं आणि त्यांचा पण दवाखाना आणि माझाही दवाखाना, पण आईचा दवाखाना झाला नाही काही कारणाने आणि माझा दवाखाना मात्र झाला. आणि दोन ते तीन दिवस म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार राहून मी काल रात्री इकडं आले आणि आता इथलं रुटीन चालू होईल. इथं आल्यापासून मला घरात असा वेळ मिळालेला नाही आहे कारण राहायला आलो शुक्रवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार पूर्ण सामान लावण्यात गेला. अजूनही थोडंफार सामान लावायचं आहे. मला वाटते सोमवार आणि मंगळवार आम्ही हो सोमवार मंगळवार अक्कलकोट आणि बनशंकरीला गेलो आई दादा आम्ही सगळे. आणि त्यानंतर आल्यावर काय केलं बरं आल्यावर, हां आल्यानंतर एक दोन दिवस इथं काढले आणि त्यानंतर मग शुक्रवार, शनिवार, रविवार मी आईदादांकडे आईदादांना घेऊन गेले. दवाखाना तिचा तर काही झाला नाही, आता परत बघूया. पण माझा दवाखाना मी करून आले, ज्या माझ्या गोळ्या असतात त्या हेल्थ इश्यूच्या ज्या काही गोळ्या आहेत त्या आत्ता साताऱ्यातल्याच कंटिन्यू थोडे दिवस ठेवणार आहे आणि मग इकडचे डॉक्टर बघणार आहे. आणि मग काल रात्री परत आले. रात्री परत आल्यावर वाटलं होतं ब्लॉगची सुरुवात करावी, थोडाफार काय आपलं रुटीन असेल. परत म्हटलं नको आज आराम करूया. रात्री मला दहाला झोप लागली आणि सकाळी आत्ता वाजले आहेत पावणे सात आणि मी उठले आहे. आता म्हटलं <clears throat> सगळ्यात आधी चहा घ्यावा आणि मग आवरावं आणि मग तुमच्याशी थोडंफार रुटीन म्हणजे आज पनीरच आहे, घरात दुसरं काहीच नाही आहे, म्हणजे भाज्याच नाही आहेत मी नसल्यामुळं, त्यामुळं पनीरची भुर्जी करावी असं ठरवलं. मी ओवीला घेऊन गेले नव्हते कारण तिची शाळा होती शनिवार आणि सोमवार, हे दोन दिवस बुडू नये म्हणून आपल्याकडे ज्या येतात ताई त्यांनीच पोळी भाजी दोन्ही वेळचं मुलांना केलं, त्यामुळं त्यांची काही गैरसोय नाही झाली. आणि आता तसं ओवीला थोडीफार सवय पण झाली पाहिजे की शाळा न बुडवता माझं काही काम असेल तर तिनं राहावं. आणि असंच तर मी कुठं जात नाही, पण काही काम असेल तर मी अवश्य आता मला जावं लागणार. तर मग त्यामुळं त्या ताईंनी पोळी भाजी सगळं मुलांना व्यवस्थित त्या करून देत होत्या, त्यामुळं काळजी नव्हती. आणि आता आपण करूया थोडीशी पनीर भुर्जी आणि पोळ्या एवढंच करणार आहे, कारण इथून आज बँकेत वगैरे जायचं आहे, भरपूर कामं आहेत आणि आज ओवीच्या शाळेत मीटिंग पण आहे. हे सगळं करता करता बहुतेक संध्याकाळचे पाच वाजणार आहेत. आता सगळं आवरते, आधी आंघोळ करते, थोडाफार व्यायाम करून आले, व्यायामाला आजपासून सुरुवात केली आहे. आणि त्यानंतर आंघोळ, घरातलं सगळं आवरून पूजा करते, स्वयंपाक करते आणि मग आपण कंटिन्यू राहूया राहूया. तुम्हाला थोडासा आमच्या इथला बाहेरचा व्ह्यू दाखवते, खूप सुंदर आहे, बघू शकता. हे बघा, असा आपल्या इथून व्ह्यू दिसतो. अत्यंत म्हणजे इतकी इतका निसर्ग आहे, इतका निसर्ग आहे की काही बोलायलाच नको. गॅलरीचं दार उघडता क्षणी आपल्याला पूर्ण निसर्ग दिसतो आणि ते बघण्यात अगदी जर मला वेळ असताना, मला वेळ नसतो, नाहीतर मी दोन तास तरी गॅलरीत खुर्ची टाकून बसले असते, पण नाही आपल्याला काही कारणानं वेळ. तर चला तुम्हाला म्हटलं काहीतरी अपडेट देऊया, कारण तुम्हाला Sunetra's Lifestyleचे व्लॉग खूप आवडतात आणि काही कारणानं मी देऊच शकत नाही, म्हणजे खूप मी ठरवते, पण आता बघूया, रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न असणार आहे. आता चला आवरते माझा आणि मग भेटते तुम्हाला. ची भाजी करणार होते, पण पनीर आत्ता आपण शिफ्टिंग केलं ना तेव्हा एक दोन तास बाहेर राहिलं होतं आणि मग आल्यावर फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळं खराब झालं. त्यामुळं मग घरात काहीच भाजी नव्हती. टोमॅटोची चटणी केली म्हणजे भाजी आणि पोळ्या केल्या. आता वरण भात काय आज लावत बसत नाही, कारण लवकरात लवकर बाहेर जायचंय. अजून पूजा व्हायची आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि अजून व्हायची आहे पूजा. त्यामुळं आता लवकर आवरलं पाहिजे. आपण दूध ठेवूया फ्रीजमध्ये. दूध फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीज पण मोकळा करायचा आहे, खूप जास्त भरला आहे. काय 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 सामान आहे ना, एवढी भांडी आहेत घासायला. आता भांड्याला तर सध्या त्या ताई येत आहेत, त्यामुळे टेन्शन नाही आहे. खूप मदत होतीये त्यांची, नाहीतर एवढ्या सगळ्या कामातच मला उशीर व्हायचा. पोहे टाकून ये बाळा, हे पण टाक, हे पण टाक. आत्ता लिंबू पाणी पिलं मी, खरं सकाळी प्यायचं असतं पण मला झाला लेट थोडासा. आता हा कट्टा पुसून घेते. आता जरा किचन पुसत पुसत तुमच्याशी गप्पा मारते. ही एक ना छोटीशी जाळी खास कब्बशांसाठी मला खूप आवडली. खरं कुणी आल्यावर कब्बशा जास्त असतात, नाही तर थोड्याशा भांड्यांसाठी पण छान आहे. आता हे दोन कप रोज लागत नाहीत, ते ठेवून द्यायचे आणि जेवढे लागतायत तेवढेच ठेवायचे. आम्हाला तिघांना तीन बास होतात. आई आली की, आई दादा आले की थोडे जास्त लागतात. आता यामध्ये हा माझा कप आहे, हा अख्खीचा कप आहे आणि ही ओवीची छोटीशी कप बशी आहे. एवढंच याच्यात ठेवूया आपण आणि उरलेलं सगळं जागेवर ठेवून देऊया.
लिंबू दे ना आई. लिंबू दे की.
काय लिंबू इथं ठेवलंय बघ.
लिंबू लिंबू दे की.
मी लिंबू पाणी पिलं की ओवीला लिंबू पाणी पाहिजे, हो की नाही?
साखर पण दे.
पसारा पूर्ण पुन्हा जागेवर ठेवायचा, कळलं?
का? हां, शाळेचा ड्रेस नाही दाखवायचा, तिला सगळं कळतं. कळतं म्हणजे एवढं काही बोलायलाच नको. ते किचन क्लीनर देते.
हा थांबा.
नवीन नवीन आहे तोपर्यंतच म्हटलं हे सगळं सुरुवात करावी. नाही तर एकदा का डाग साठले की नाही, डाग म्हणतो ना आपण, घट्ट डाग झाले ते नाही ते मिस्टर मसलचं, की मग ते निघत नाहीत आणि मला ते नाही आवडत. मग ते एकदम कळकटलेल्या नाही का टाईल्स असतात, एकदा आपण साठवत गेलो की नाही की ते साठतं. तर हे वेळच्या वेळी सगळं काढलं. हे मिस्टर मसल खूप छान आहे बघा, म्हणजे मी ॲमेझॉनवरनंच दोन घेतले होते. असं आपण रोजच्या रोज जेव्हा क्लीन करू ना ते साठत नाही. थोडंसं कवी ना फोडण्या वगैरे उडलेल्या आहेत, गेलं बघा लगेच गेलं. आणि कसं आहे, हे घर कुणीच वापरलेलं नाही आहे, त्यामुळे ते इतकं स्वच्छ आहे की त्याला मला अजिबात घाण होऊन द्यायचं नाही आहे असं मी ठरवलेलंच आहे. आपल्याला कुणी वापरलेलं किंवा असं घाण घर असेल तर आपल्याला पण नाही प्रसन्न वाटत, पण इतकं नवीन कोरं वास्तुशांती केलेलं घर आपल्याला जर त्यांनी ताब्यात दिलं आहे, काय ग बर, तर आपलं पण काम आहे की त्या घराला अतिशय स्वच्छ ठेवणे.
हे डबा भर. डबा भर. दहा वाजले.
आणि ओपन किचन आहे त्यामुळे तर लक्ष जातं पटकन किचनकडं. आईकडे गेले येताना खरं खूप वाईट वाटलं मला, कारण जवळजवळ पंधरा दिवस जास्तच आईदादा इथं होते आणि आता येणार आहेत परत ते. आईचं थोडंसं पोस्टाचं काम झालं की येणार आहेत, पण गेल्यामुळं वाईट वाटलं, करमत नाही आहे घरामध्ये, पण काही इलाज नाही, तिला पण कामं आहेत
आई.
त्यामुळं ती गेली. अजून आता ओवीचा डबा भरायचा आहे, ओवीच्या शाळेत आज पॅरेंट्स मीटिंग आहे, त्यामुळं आज खूपच, आणि बँकेची पण पाच सहा कामं आहेत, महाई सेवेमध्ये जायचं आहे, अशी एकात एक एकात एक एकात एक सगळी कामं आज करायची आहेत.
आई.
महत्त्वाचं अजून माझी पूजा, ती झाल्याशिवाय तर मी कुठे जाणार नाही, घराच्या बाहेरच पडत नाही मी पूजा झाल्याशिवाय.
हे कसं काढायचं?
महाराजांना अभिषेक करायचा आहे, दीप अमावस्येचा व्हिडिओ करायचा आहे.
बी.
म्हणजे किती काम आहेत बघा, एकात एक एकात एक मला आज खूप जास्त कामं आहेत. आता वाजत आले आहेत दहा,
वाजले.
वाजले ना बघ मग दहा वाजत आले, त्यामुळं मला अर्ध्या तासात जवळजवळ सगळी कामं उरकायची.
हो. वाजले.
काय म्हणालीस?
वाजले दहा.
वाजले ना? हम्म. परी जाईल शाळेत आता अर्ध्या तासाने. हे टाका नक्क नक्की कोरा कचऱ्यामध्ये, कोरा नाही ग सॉरी, सुक्का कचरा, सुक्का.
नको. सुख.
दार वाजतंय का बघ.
अगं तेच म्हणते, बाहेर लावलंय दादाने.
चला आता आपण ओवीचा हात धुते. ओवीचा डबा भरून घेऊयात.
ओवीचा हात तिथे.
माझा हात तो, ओवीचा कशाला. कुठे आहे तुझा डबा?
इथं घासायला टाकला होता ना.
नाही, दोन कप्पी होता ना.
एक दिवस त्या घासायला टाकला होता त्याला.
कालचा कुठे? आले आले घासायला टाकत जा ग.
नाही का टाकला की मी.
हे बघ इथं आहे.
हा, हे बघितलं. तोच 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 तोच.
हा ओवीचा डबा स्टीलचाच देते मी. लहान होती ना तेव्हा प्लास्टिकचा द्यायचे खरं, पण नंतर नंतर मग ते प्लास्टिक बंदी, मग शाळेत पण सांगितलं नाही चालणार.
प्लॅस्टिकमध्ये नाही, प्लॅस्टिकमध्ये गरम
आणि चांगलंच आहे मुलांच्या दृष्टीनं ते चांगलंच आहे.
तिकडच्या शाळेत सांगितलं ते गरम नाही होत ना
हम्म.
जेवण काही.
आणि जे आपल्या मुलांसाठी चांगल्या टिप्स आहेत त्या आपल्याला फॉलो करायला पण आवडतात. एकच पोळी खाती ओवी, होय की नाही? आत्ता एक तिला खायला घातली, खायला घातली म्हणजे तिनं खाल्ली. आणि आता एक डब्यात पूर्ण संपवायची,
मला वाटलं मी अर्धी खाल्ली, पण मी एक खाल्ली.
पूर्ण संपवायची. हं?
भाजी थोडी देत जा.
हे बघ, हं. अशा पद्धतीनं ओवीचा डबा भरला आहे.
हे साखर ठेव, मीठ दे.
हं. किचन आपलं स्वच्छ झालं आहे तुमच्याशी बोलता बोलता.
मीठ दे. मीठच नसतं.
आणि आता आपण पूजा करूया.